नमस्कार. इथे वाटेत गाडी लावून पुलावरच व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे आता आम्ही घरी चाललोय, तर पुढे आम्हाला व्हिडिओ करायला मिळणार नाहीत किंवा अशी लाईट वगैरे मिळणार नाही म्हणून आम्ही वाटेत गाडी थांबवली आणि व्हिडिओ करतोय. याचं कारण म्हणजे आजच्या दिवसभराचा आमचा विलक्षण अनुभव म्हणजे एक तांबळ नावाचं एक कृषी पर्यटन केंद्र म्हणून बघायला आम्ही बाहेर पडलो होतो. तिथून सुरू झाला हा छोटासा प्रवास श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठाजवळ किंवा मठामध्ये जाऊन संपला. तर फार वेगळं होतं, म्हणजे तो अनुभवच वेगळा होता. तर तुम्हाला बघायला मिळेलच, आमचा जो तांबळ नावाचा जो ब्लॉग येईल त्यामध्ये बघायला मिळेल. पण एक कृषी पर्यटन केंद्रापासून सुरू झालेला प्रवास मठापर्यंत किंवा स्वामी समर्थांपर्यंत कसा घेऊन गेला आम्हाला, त्यानंतर आम्ही दिवसभराचं त्याचं लिंकेज जोडलं की कसं कसं झालं, आम्ही कसे कसे मठापर्यंत पोचलो किंवा जी व्यक्ती आम्हाला मठात घेऊन गेली त्यांनी ती व्यक्ती आम्हाला कशी भेटली किंवा ती व्यक्ती कोण. तर खूपच वेगळा अनुभव होता. म्हणजे आमचं मठामध्ये जाणं, मठामध्येच आमचा सत्कार करणं, तो पण एका चांगल्या व्यक्तीने, म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या किंवा कुडाळमधला एक सुप्रसिद्ध व्यक्ती ज्यांचं खूप चांगलं नाव आहे, ज्यांचं खूप चांगलं कार्य आहे, अशा व्यक्तीने आम्हाला 2.5-3 तास देणं, त्यांच्या हस्ते आमचा सत्कार करणं, श्री स्वामी समर्थांबद्दल भरपूर माहिती देणं, हा अनुभव आमच्यासाठी खूप वेगळा होता. तर पुढच्या किंवा मागच्या ब्लॉगमध्ये आम्ही तुम्हाला ते नक्कीच दाखवू.
तर आमचा पूर्ण ब्लॉग तुम्ही नक्की बघा.
Bye bye.